या भागातले चांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून दी, दी, लोकांना आमुष दाखव लोकांना भ्रमित करून तिथे विजय मिळवला आहे ना संपूर्ण देशामधलं वातावरण महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदल बदलताना मला दिसत आहे नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात फुलणार नाही आपण पाहिला असेल महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही सभा झाली कधी संपली कधी मोदी परत गेले कधी ते कोणालाच कळत नाही मोदी येतात कधी मोदी जातात कधी जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात की हवा पूर्णपणे संपलेली आहे या महाराष्ट्रात महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खानदेशचं म्हणा तर जळगाव असेल रावेर असेल नंदुरबार असेल धुळे असेल दिंडोरी असेल नाशिक असेल या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होती हे मला स्पष्ट उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे मी संयमाने बोलतो असं म्हणतोय उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे उद्याची निवडणूक झाली की एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व या महाराष्ट्रातील जमेला संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं काय झालं हे चार जून नंतर रवी राणाने त्या ठिकाणी आरोप केलेले की बच्चू कडू मातोश्री मातोश्रीहून पैसे घेऊन काम करतात आणि भाजप मातोश्रीची माहिती मी आता जळगावला मी आता जळगावला साहेब गिरीश जळगाव बोल साहेब गिरीश असं म्हणतात की दोन्ही जागा पाच लाखांच्या लिडणी आम्ही आहोत लाखाच्या लीडणी बोलले नाही

या तिसऱ्या क्रमांकावर राजी अशी मला पक्की खात्री साहेब साहेब अजित पवार शिखर घोटाळा शिखर बँक होत त्यासाठी सुद्धा त्यांनी पलायन केलं हा जी बीजेपीची वॉशिंग मशीन आहे ती त्यासाठी काय ज्या हॉटळावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा शिखर बँक घोटाळा असं स्वतःचं नरडक फाटेपर्यंत बोलत होते त्या घोटाळ्यातून तर भाजप सरकार आरोपीला देत असेल तर या देशाचे प्रधानमंत्री किती खोटं बोलत आहेत आणि त्यांचा पक्ष किती फसवा आहे ते तुम्हाला स्पष्ट दिसत आहे का कहना आहे की काँग्रेस की सत्ता आहे तो मुसलमान जो समाज आहे तो हर जगह बेठेगा करते मोदी जी के कहने पर मत रख। मोदी जी झूठ बोलने वाले चार जून के बाद वो तो प्रधानमंत्री तो नहीं रहे